हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सकाळ झालेली आहे. आजची सकाळ म्हणजे छानशीच, कारण फिरायला जायचं म्हटल्यावरती कोणाला नकोच आहे, प्रत्येकालाच आवडतं. तर तसंच आता इथे मी उठले होते. मी परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की फिरायला जायचं प्लॅनिंग आहे गोवाला आणि त्याच्यानंतर पुढे आधी कोल्हापूर करणार, त्याच्यानंतर गोवा, असं आमचं फिरण्याचं ठरलेलं प्लॅनिंग प्लेस. तर तेच आवरण्यासाठी इथं मी उठले होते, 6 वाजता उठले असेल. उठण्याचं प्लॅनिंग खूप लवकर होतं, म्हणजे 5 वाजता. पण 5 वाजता उठणं पॉसिबल झालंच नाही. आदल्या दिवशी जायचं म्हटलं की खूप सारी तयारी, आवरावर करणं, पॅकिंग करणं, तर त्याच्यामुळे मला पॉसिबल झालंच नाही लवकर उठणं. जेव्हा 6 वाजता उठले तेव्हा मात्र माझी चांगलीच धांदल उडाली, कारण मला 5:30 वाजता जे आमच्यासोबत दुसरी जोडी आहे तर ती येणार होती, त्यांनी 5:30 वाजता फोन केला आवरलं का म्हणून. आणि ती म्हटली माझी भाजी चपाती सर्व करून झाली, डब्बा पॅक करून झाला. म्हटले बापरे, हे जरा जास्तच ॲडव्हान्स झाले. मग माझी इथं झाली धावपळ चालू. 7 वाजता निघायचं होतं, जेणेकरून आम्हाला ट्रॅफिक वगैरे लागायला नको, तर त्या हिशोबाने. आणि असं ठरलं होतं की आपण टिफिन डब्बा घेऊन जाऊ, कारण आमचा प्रवास आहे 5 दिवसांचा आणि मग 5 दिवस कंटिन्यू बाहेरचंच खावं लागणार आहे. त्यामुळे एक टाईम घरचं, कारण आता मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करते ते किंवा काय आत्ता समजलं की घरचं जेवण काय असतं, कारण पोटाला वगैरे होणारं त्रास, तर ह्या हिशोबाने म्हणून आता इथं करायचं होतं. आणि दुसरं असं की आरवी लहान मुलं असलं की सोबत खाणं घरचं जे असेल तर ते नेणं एकदम बेस्टच आहे. तर त्याच्यामुळे त्या दिवशी आमचं चाललं होतं. तर पहिलं इथं उठल्याबरोबर चाललं होतं चपात्यांचं पीठ मळण्याचं काम. इथं चपात्यांचं पीठ मळायला घेतलं. भाजीची तयारी आदल्या दिवशीच आणून ठेवली होती, म्हणजे ते म्हटलं मशरूमची भाजी करून घे. कुठेही बाहेर जायचं असेल की लोकं कोरडी भाजी घेण्याचा प्रयत्न असतो, पण ह्यांची ग्रेव्हीचं असतं. म्हटलं चला तशीही खराब होणार नाही, थंडीचे दिवस चालू आहे. आणि दुसरं असं की दुपारच्या टाईममध्ये लगेच खाल्लं जाणार होतं, तर त्याच्यासाठी अचानक ठरलेलं प्लॅनिंग खूप छान वाटलं. म्हणजे असं होतं की नेक्स्ट मंथमध्ये माझी ॲनिव्हर्सरी असते, तर त्या टाईमला आपलं नॉर्मली अलिबागला वगैरे जाऊ, पण हे अचानक गोवा प्लॅनिंग ठरलं. आणि त्याच्यापेक्षा जास्त खुश असतं की कोल्हापूर, कोल्हापूर म्हटलं की महालक्ष्मीचं दर्शन होणार. हे लांब लांबपर्यंत डोक्यात नव्हतं की बाबा महालक्ष्मीचं दर्शन होईल, त्यामुळे खूप जास्त हॅप्पी होते. आणि जेव्हा कोल्हापूर आठवलं तेव्हा माझ्या डोक्यात आलं की मी ज्या ब्लॉगरचे ब्लॉग आहेत जे रेग्युलर न चुकता पाहते, त्या पण कोल्हापूरमध्येच राहतात. म्हणजे मी प्रयत्न केला की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधण्याचा किंवा त्या मला भेटू शकतील ह्या हिशोबाने, पण नाही पॉसिबल झालं. कसं करायचं कॉन्टॅक्ट हे आयडिया नव्हती, त्यामुळे फक्त कमेंटद्वारे बोलत होते की पॉसिबल होईल का. आणि आमचा फक्त कोल्हापूरचा प्रवास कसा होता, एक दिवस कोल्हापूर आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गोव्याला निघणार होतो. कोल्हापूर ह्यासाठी ठेवलं होतं, लोणावळा टू गोवा ड्रायव्हिंग करायला त्यांना खूप जास्त अवघड झाली असते. म्हणून म्हटलं चला कोल्हापूर पण फिरून पण होईल आणि थोडा एक दिवसाचा रेस्टसुद्धा होईल. तर ह्या हिशोबाने कोल्हापूर निवडलं होतं. पण जसं कोल्हापूर म्हटलं माझ्या डोक्यामध्ये अरे त्या तिथंच राहतात. आणि जेव्हा मी कोल्हापूरमध्ये उतरले तर म्हणजे मी त्या सर्व गोष्टी म्हणजे महालक्ष्मी मंदिराबाहेर गेल्यानंतर ते गजरे किंवा तिथं असणाऱ्या वस्तू ते पाहून मला एकदम ते ब्लॉग असं वाटत होतं मी जगते आणि मी तिथलंच आहे आणि अर्ध कोल्हापूर मला माहीतच आहे. तर हा मला तिथं फायदा झाला, खूप छान वाटलं. बऱ्याचशा गोष्टी ओळखीच्या वाटल्या, म्हणजे असं वाटलं नाही की कुठल्याही प्रकारे अनोळखी आहे किंवा मला फिरायला अवघड जाते किंवा मला इथलं काही माहीतच नाही, कारण की डेली ब्लॉग पाहत असल्यामुळे ती सिटीमध्ये एकदम मला ओळखीच वाटलं. पण खरं सांगू का, खूप छान वाटलं होतं, त्याच्यापेक्षाही कोल्हापूर मला खूप छान वाटलं. आता ज्या दिवशी माझा व्हिडिओ अपलोड करत आहे त्या दिवशी मी गोव्यामध्ये, पण तरी आता गोवा फिरायला कसं वाटतोय काय वाटतंय आयडिया नाही, कारण अजून फिरणं झालेलं नाही. त्याचा पण मी अनुभव तुमच्यासोबत शेअर करेलच, एक्सपिरियन्स कसं वाटलं. पण कोल्हापूर एकदम बेस्ट, मस्त. जेवणाची क्वालिटी म्हणसाल तर एकदम छान. आता मी तर शाकाहारी असल्यामुळे व्हेजमध्ये खाल्लं, एकदम मस्त. कोणत्या हॉटेलमध्ये काय कधी जर तुम्ही गेले तर तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल, या हिशोबाने सगळ्या गोष्टी शेअर करेल. एकदम बेस्ट जेवण होतं. हे झालं कोल्हापूरचं. पण आता आले लोणावळ्यामध्ये, म्हणजेच डबा पॅक करत होते. चपात्या वगैरे जरा वाढूनच घेतल्या. म्हटलं दोन फॅमिली आहे तसं ते सुद्धा डबा घेऊन येतो, पण बाहेर गेला माणूस जेवतं. तर ह्या हिशोबाने इथं शेंगदाणा चटणी केली होती, तीसुद्धा टिफिनमध्ये भरून ठेवली. भाजी व्हायला खूप जास्त लेट झालं होतं आणि जो ग्रेव्ही मसाला होता मशरूमचा तर तो आणलेला नव्हता, त्याच्यामुळे तो मागून अशा प्रकारे टाकला. टेस्टमध्ये काही फारसा फरक पडत नाही. भाजी पण एकदम मस्त झाली होती. मशरूमची भाजी पर्सनली मला आवडते. कुठे बाहेर गेल्यानंतर सुद्धा माझी ऑर्डरमध्ये म्हटलं तर मशरूम मसाला, पनीर मशरूम मसाला, हे सर्व आवरल्यानंतर मी आता घेतलं माझं स्वतःचं आवरण्यासाठी. ती व्हिडिओ काही काढत बसले नाही, कारण खूप जास्त लेट झालं होतं.
झाले फायनली आवरून निघायचं होतं 7 वाजता, आता वाजलेत 8. खूप जास्त लेट झाले. इथं डब्बा भरून घेतला आहे एक टाईमचा. तिकडं आमच्यासोबत जी जोडी येणार आहे तर ती निघून पण बसली कधीपासून, 5:30ला फोन केला होता. तर मी तुम्हाला सांगलच कोण आहे ते. पहिला स्टँड ठेवते, जर ब्लॉग करणं पॉसिबल झालंच तर तुमच्याशी शेअर करता येईल. चपात्या त्यात आहेत का? बाकीचं हां भात पण नाही घेता आला, थंड नाही झाले ना?
नाही, बघू घालते.
चांगली ना गाडी असते का मला? येऊ का? आई आली बघा सकाळ सकाळ.
व्यवस्थित जा, व्यवस्थित एन्जॉय कर.
ठीक आहे. ऊन चमकतं. श्रीकांत आलाय मला पाठवणी करण्यासाठी, तर त्याच्यासाठी पहिल्यांदा एवढ्या लांब चालली असेल ना.
सोडण्यासाठी सोडण्यासाठी.
चलो
नीट जा, फक्त पोरी ध्यान ठेव नीट.
ओके. आम्ही जाण्यासाठी बाय बाय. अरे बाबांना बाय कर.
बाय.
बघा दवाखान्यात जाऊन या. हे लाव उघडं. चला हो तर जेवत
तुम्ही एका दिवसात संध्याकाळी येऊ. आज संध्याकाळी गेलो उद्या संध्याकाळी तुम्ही येणार.
पण दवाखान्यात जाऊन या. जर ते आजारी असेल तर तेच जास्त व्हायला जास्त झालं ना.
इंजेक्शन मारते, आंघोळ बिंघोळ करते.
चलो
ए आरवी, मला बाय कर ना.
आईला ना दवाखान्यात जाऊ नये
दवाखाने जाऊन.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
आणि बरं वाटलं तरच जा म्हणा. बोल नाही बोलता एवढं. चला
गणपती बाप्पा मोरया.
बाय.
बाहेर थांबले ते काहीतरी गाडीचं काम करतात ते. आरवी झोपली, सकाळी लवकर उठवली ती त्याच्यासाठी. आणि मला आत्ताच म्हणजे प्रवासाला अर्धा पाऊण तासच सुरू झाला आहे आणि वॉमिटिंगसारखं फिलिंग यायला लागले, मळमळ उलटी. तर तेच टेन्शनमध्ये की एवढा प्रवास कसा करणार. मला नव्हता त्रास होत, पण आत्ता आत्ता अलीकडे वाटायला लागले की गाडी लागणं जर म्हणतात तर तसा प्रकार. तर तेच टेन्शन आहे की एवढा प्रवास. तरी गोळी घेतली म्हणा मी, पण एवढं काही गोळीचा अजून मला इफेक्ट वाटे ना असं. त्यामुळं व्हिडिओ मी प्रवासामध्ये कमीच काढेल, जेवढं शक्य होईल तेवढं नक्की काढेल. त्यांचं काय चाललंय काय माहीत, बराच वेळ झाला तर थांबलोय आम्ही.
मला गाडीमध्ये पहिले 2 तास खूप जास्त बोर झालं आणि आता इथे आम्ही गाडीमध्ये जेवण करण्यासाठी घेतलं होतं, कारण काहीतरी ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे 1-1.5 तास आम्ही ट्रॅफिकमध्येच गुंतलो. आणि इथं बघा, हिला तर तुम्ही ओळखतच असाल, तर ही होती आमच्यासोबत जाण्यासाठी पुढे प्रवासाला साथी.
बघ इथं चपातीवर पाय जाईन. इथं उभी राहा, राहा उभी.
आरवी
इकडे बघ, बघ.
नाही आलं ते लवकर.
आता मी जेवण करतोय, जेवण.
कर ना तो हात दाखव चल.
आरवीचं जेवण झालं, आता आमचं जेवण. ट्रॅफिक जाम झाली इथं.
बाय बाय, हाय हाय म्हणायचं.
हाय.
हाय.
ओके ओके, आम्ही बघतो. हाय.
ए, करा.
पहिला 1-1.5 तास खूप म्हणजे अतिभयंकर त्रास झाला मला उलटीचा. म्हणजे मला गाडीमध्ये बसवलंच जात नव्हतं. नंतर थोड्या वेळाने मी जसं म्हणतात ना की थोडंसं मन इकडं तिकडं नाही म्हणताय ना, आपण म्हणतो की हे फक्त मनात आणलं की होतं, पण असं नसतं. मी गाडीत व्यवस्थित प्रवास करायची, पण ह्या सर्व गोष्टी आता होतात, त्याही नाकारू शकत नाही. तर पुढचा प्रवास चांगला झाला माझा.
मी उतरलोय. कुठे, कोणता सिटी या?
कोल्हापूर
कोल्हापूरच आहे.
कोल्हापूरच आहे.
कोल्हापूरमध्ये, पण मेन कोल्हापूरमध्ये नाही. कोणतं तरी कॉलेज आहे. कोणतं कॉलेज आहे सायली?
चला चला ना, चला.
काय का, कोणतं कॉलेज आहे?
हा? संजय घोडावत.
मला काही एवढं फारसं माहीत नाही. तर इथं काहीतरी काम होतं भाऊंचं, तर त्याच्यासाठी थांबले.
काय गार्डन आहे बघ, हे दिसतं का तुला गार्डन?
बरंच मोठं आहे ना?
हा.
काय?
चांगले, केवढं प्रशस्त आहे सगळं. ऑल साईड असतील ना का इथं?
हा, सगळ्यात.
मस्त हवा, थंड.
चल, तुला विमान बघायचं ना?
एक मिनिट दाखवते.
गेल्याबरोबर इथं थोडंसं ह्या कॉलेजमध्ये दिराचं काम होतं माझ्या, त्यांचं काहीतरी चाललेलं आहे, तर त्यामुळे इथे थांबलो. कॉलेज पण खूप छान होतं, म्हणजे असं वाटलंच नाही कॉलेज. आम्हाला वाटलं बापरे कॉलेजमध्ये जायचं बोर होणार, एक तास कसा जाणार. पण खरं सांगू का, इथं एक तास आमचा कधी आणि कुठे गेला समजलंच नाही. इतकं छान नीट अँड क्लीन होतं ना कॉलेज. दुसरं असं की तिथं असणारी झाडं, हवा मस्त, म्हणजे छान वाटलं.
झाडं केवढी छान आहेत.
आरवी पण एकदम मस्त आनंद घेत होती. म्हणजे वाटलं त्यापेक्षा पटकन टाईम गेला. म्हणजे आल्याबरोबर जे म्हणतात की कॉलेज का असे ना, पण कोल्हापूरचा चांगला भाग बघायला भेटला. तर थोडा वेळ आम्ही इथं रेस्ट केला. त्याच्यानंतर इथं ही कॅन्टीन होती, तिथं पण छान असा नाश्ता जेवण सर्व केलं.
का हो? ओ, लोणावळ्यापेक्षा कोल्हापूर सिटी मोठी असेल का?
जेवण नाही म्हणताना नाश्ताच केला, सर्व स्नॅक्स घेतले होते कॅन्टीनमध्ये.
हां.
आणि मग नंतर ना आम्ही सर्वजण घेत होतो फिरण्याचा आनंद इथल्या कॉलेजमध्ये.
हा का? काय माहिती आता.
पुणे सिटी कशी आहे तशी कोल्हापूर सिटी आहे.
हा का?
पुणे मोठं आहे कोल्हापूर.
चालू आहे. आणि त्या साईडला बारीक पोरांचे कॉलेज आहे, शाळा आहे.
हा.
हा.
असं पण काय ना कॉलेज
काय?
फक्त शाळेत टाकले की कॉलेज सारखं टेन्शन नाही, काय नाही, फक्त डिग्री घ्यायची तिथे.
हो का?
हा.
चालतं ते.
A block, B block, C block, D block.
इथं हे पण आहे का?
Aarvi, विमान बघ किती
हा.
ते शिक्षण आहे का
छान आहे.
आहे ना.
हो, ते प्रॅक्टिकल नसेल तरी आपलं हे असेल, कम्प्युटराईज असेल.
हा, त्यांचं ते इथं.
वाव आरवी, विमान. हे बघा, आरवीला दाखवायला आणलं इथं. आरवी छान आहे ना आरवी?
विमान कसं आहे?
हे तुझं आणि साऊथ आहे.
काय नाही ना. ते विमान आहे का?
आपण कोणत्या विमानामध्ये जायचं सांग? लोणावळ्याला कोणत्या विमानात जायचं? ह्या पप्पांना म्हणा चल चालवा, म्हणा चालवा.
पप्पा.
नाही येतो का चालवता?
अरे पप्पा ना विमान चालवा. तुला इथं चालवता?
हा तुला येतं? अरे वा,
बघा झाडाची कटिंग वगैरे कशी व्यवस्थित प्रॉपर आहे ना.
एकच पायलट आहे ना तो.
हे हरळी वगैरे एकदम व्यवस्थित.
तिकडून दिसत नसेल.
कॉलेज आहे तुम्हाला.
छान नाही, छान आहे.
आपण पहिल्यांदा ती तर आलेली आहे भाऊंसोबत,
आपल्या आपल्या मावळ तालुक्यामध्ये पण असं एक कॉलेज झालं पाहिजे.
है ना.
हां, सुनील अण्णा शेळक्याला विनंती आहे की असं.
छान वाटलं एकदम,
कुठे गेले? पाण्याला गेले. कसे जातात ते? खाली बघा बा, पडशीन. हम्म. माझ्या ह्याच्यात चांगलेच आहे.
क्लिअर दिसतंय.
हम्म.
माझा मोबाईल झाला ऑफ. सायली फिरवते आम्हाला कॉलेज. एक एक ते येऊन गेली नाही तर.
हम्म.
इथलं झाल्यानंतर मग आम्ही छान एकदम थंड वाटलं.
चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे.
असं वाटलं तर बोर होईल कॉलेजमध्ये थांबायला, पण छान वाटते.
मी पण म्हणलो वर आहे.
झाडं वगैरे ना किती प्रॉपर कटिंग सगळं एकदम व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे. आणि एवढा हे असून सुद्धा, एवढं झाडं असून सुद्धा कचरा पण क्लीन एकदम.
पॅसेज पण केवढा आहे. नाही, अजिबात नाही. ॲक्च्युली इथे स्टुडंट पण हे असतं,
आता बदक पाहायला चाललोय. Student discipline.
Student पण डिसिप्लिन असेल, कारण म्हणा कुठेच कचरा दिसत नाही.
आरवीला नेलं काय फिरायला?
अरे दाखवा थोडीशी अशी बदक.
हम्म. काय कसे आहेत बाळा?
काकेला घेऊन
हे बघ बघ कसे आले ते बघ इकडे.
नाव वाटतंय त्यांचे, काय नाव घेतात.
हम्म.
टपके आहे, चावतीन टपके चावतीन आहे ना.
इथून इथून इथून. शाळा आहे त्यांची, शाळा शाळेतून सुटली आता घरी.
शाळा सुटली. अरवी चावतीला ते, तिकडे नको जाऊ.
लय मोठे चोच आहे ना
हा मग. ए कसे चालते, कसे पाळते ते बदक? हा लाईनीत चालत ना. बघ कसे लाईनीत येतात ते बघ. हे बघ कसे खेळतात ते.
तुझ्या मम्मी अवघड झालं. तुमच्या ह्याच्यात एकदम सिनेमॅटिक दिसतो है ना, बघा ना.
हम्म.
सिंहगडपेक्षा मोठं आहे रे.
हां.
सिंहगडपेक्षा मोठं आहे.
मी सिंहगड पण नाही फिरले अजून आतमधून.
एवढं खास नाही.
हे बघा ना किती छान असं काय काय काढून काय काय.
हे काढ ना, हे भारी वाटतं.
इथं कॅन्टीन बघा, फूड कोर्ट.
इथं मला असं वाटतं हे हा दिसतोय, हा मग काय म्हणतात त्याला?
त्याच्यात
हां.
हॉल दिसतोय हा.
हे काय काय माहिती.
काय याला स्टेडियम नाही ते आपलं.
त्यांचं काय असं
फेस्टिवलसाठी.
हे बघा ना कसले हॅपी.
डबल यूज केला बघ ना. फेस्टिवलला ती.
चला आपण
हे कसे आहे बदक बदक चा बा पडशी ना खाली बघ, पाईप आहे.
आरवी,
नाही नाही, पाण्यात नाही जायचं.
पाण्यात बसायला जागा नाही तिथं बाबू. ते आहे
पाण्यात नाही जायचं ते तेव्हा मग.
पाणी असं साठे असं.
हा, ठीक आहे.
मासे, अगं बाई, खरंच की किती मासे आहेत त्याच्यामध्ये.
कुठं दिसली तिला?
फिश कसले दिसतात हे बघ ना ट्रान्सफर. एक मिनिट, व्हिडिओ मध्ये दिसतात की नाही काय माहिती. दिसतात ते की बघ की.
हा.
किती मासे आहेत आहे ना, आणि किती मोठे मोठे आहेत.
भरपूर आहेत. इकडे पण असतात मध्ये आणखी.
तर चलो बाय बाय. पहिल्या ब्लॉगचा एंड इथंच करते. कोल्हापूरमध्ये एंट्री झाल्यानंतर. अरे बी पाणी इकडे चल.
इकडे बाय बाय करा.
आणि आता नेक्स्ट दर्शन झालेलं, स्टे, सर्व गोष्टी दाखवल. तर आता जरा आनंद घेतो. एक किती टाईम लागणार? एक तास लागणार आहे ना ऋषी भाऊनला? एक तास, एक तास लागणार आहे ना? ठीक आहे, तर चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि बाय कर, बाय बाय. ती खुश झाली मच्छी वगैरे बघून खुश.
ए, खाली नको जाऊ इकडे.
ये.